नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर हाय सगळ्यांना, मी प्रत्येकाचे नावं घेऊ शकत नाही, तर सगळ्यांना हाय मी म्हणणार आहे, कारण प्रत्येकाचे नावं घेतले तर आपल्या व्हिडिओला म्हणजे आपलं जे लाईव्ह क्लासेस आहे त्याला वेळ होणार आहे. आणि आपण 2 ते 3 मिनटं वेट करूयात, सगळ्यांना जॉईन होऊ देऊयात आणि मग क्लासेस चालू करूयात. तर क्लासेसमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्यापासून शिकवणार आहे, अतिशय सोपी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला आणि बेसिकपासून मी माहिती देणार आहे. तर 2 मिनटं तर 3 मिनटं आपण वेट करूयात, म्हणजे वाट बघूयात, सगळ्यांना जॉईन होऊ देऊयात आणि मग सुरुवात करूयात. हळूहळू सगळे जॉईन होत आहेत, तर आपण सगळ्यांना जॉईन होऊ देणार आहोत. आणि त्याआधी मी सांगते तुम्हाला की टेप जो असतो आपला, त्या टेपविषयी मी माहिती देणार आहे आणि ब्लाऊजविषयीसुद्धा माहिती देणार आहे. मी इथे एक ब्लाऊज घेतलेला आहे, पॅडेड ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कटचा आहे. मी तुम्हाला यानंतर बिना पॅडेडचं पण दाखवणार आहे, कटोरीचे पण दाखवणार आहे, सगळे प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. आधी सगळ्यांना जॉईन होऊ देऊयात आणि मग मी तुम्हाला माहिती सांगते. तर आज आपण बेसिकपासून सुरुवात करणार आहोत. बेसिकपासून म्हणजे अगदी टेपची माहितीपासून. बऱ्याचशा ताई आहेत की त्यांनी क्लास केलेला नाही, तरीही ब्लाऊज शिवायची त्यांना खूप आवड आहे, पण कटिंग करता येत नाही. अशा ज्या ताई असतील त्यांच्यासाठी आपल्याकडे पेपर पॅटर्न उपलब्ध आहेत. त्यांनी पेपर पॅटर्न घेतले तरी चालेल. पेपर पॅटर्न आपल्याकडे 28 साईजपासून तर 50 साईजपर्यंत पेपर पॅटर्न आहेत आणि प्रत्येकाच्या रेटवरती सध्या 10% डिस्काउंट चालू आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तर त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर हळूहळू सगळे जॉईन होत आहेत, अजून आपण 1 ते 2 मिनटं वाट बघूयात. आणि आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते कागदाचे नाहीत, वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत. मी पाण्यात सुद्धा भिजवून दाखवते, अगदी खराब होत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही, ते लाईफ टाईम टिकणारे आहेत आणि 100% गॅरंटी आहे ब्लाऊज बसायची, लाईफ टाईम सपोर्टही आहे. तर मी याआधी व्हिडिओ बनवलेला होता की आपल्याला जे लाईव्ह क्लासेस आपण पहिला दिवस जो आहे त्या दिवशी चालू करणार आहोत, त्यासाठी लागणारं साहित्य मी सांगितलं होतं तुम्हाला. ते साहित्य सगळ्यांनी घेऊन बसायचं आहे. आणि तुम्हाला जर शिवण क्लाससाठी लागणारं साहित्य हवं असेल, जसं की कात्री, pen, tape, scale, eraser, pen, pencil, एक नोटबुकसुद्धा मी तुम्हाला त्यामध्ये दाखवलेली आहे. नोटबुक आपल्याला एक पेज अगदी व्हाईट आणि दुसऱ्या पेजवरती लाईन अशी नोटबुक हवी आहे आपल्याला डायग्राम काढण्यासाठी. आणि आर्महोल कर्व, फ्रेंच कर्व हे सुद्धा लागणार आहेत. आर्महोल कर्व आपल्याला मुंडाला शेप देण्यासाठी आणि फ्रेंच कर्व आपल्याला गळ्याला आकार देण्यासाठी. तर ह्या जे साहित्य तुम्हाला हवं असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे, माझ्याकडे उपलब्ध आहे. तर तुम्हाला ते स्पीड पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवलं जाईल. आणि आपले जे लाईव्ह क्लासेसमध्ये ज्या महिला जॉईन होणार आहेत आणि ज्यांनी आपल्याकडनं हे घेतलेले साहित्य घेतलेले त्यांना आपण फ्रीमध्ये सर्टिफिकेट देणार आहोत आणि ज्यांना सर्टिफिकेट हवं असेल त्यांनी मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आता बऱ्यापैकी ताई जॉईन झालेले आहेत, तर आपण सुरुवात करूयात. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पहिल्या दिवशी मी क्लास घेणार आहे, म्हणजे जे शिकवणार आहे त्याच्याविषयी तुमचे जे डाऊट असतील ते मी दुसऱ्या दिवशी क्लिअर करणार आहे. तर मी आज कुणाचेही डाऊट क्लिअर करणार नाही, कारण काय होतं बऱ्याच जणांच्या वेगवेगळ्या कमेंट येतात, जे शिकवायचं आहे ते साईडला राहून जाईल आणि कमेंट देण्यातच वेळ जाईल आपला. तर त्यासाठी तसं करू नका, तुम्ही कमेंट द्यायचे आजचं पूर्ण सेशन तुम्ही जॉईन करा आणि व्यवस्थित लक्ष देऊन शिका आणि तुम्हाला जे काही प्रश्न पडत असतील ते मला कमेंटमध्ये किंवा व्हॉट्सअपवरती सांगितलं तरी चालेल. त्याच्यावरती आपण 1 ते 2 व्हिडिओ बनवू, 1 ते 2 दिवस सेशन घेणार आहोत. कारण काय होईल, जास्त जर कमेंट आल्या किंवा व्हॉट्सअपला मेसेज आले तर आपल्याला 2 दिवस तुम्हाला द्यावा लागेल. तर त्या 2 दिवसात मी तुमचे सगळे कमेंटवरती आणि व्हॉट्सअपला जे चॅट आलेले आहेत त्याच्यावरती सगळे सेशनमध्ये सांगणार आहे आणि तुमचे सगळे डाऊट त्यामध्ये क्लिअर होणार आहे. तर आता बऱ्याचशा महिला जॉईन झालेल्या आहेत, तर आपण आता सुरुवात करणार आहोत. बराचसा वेळ झालेला आहे आणि बराच वेळ आपण वाट पण बघितलेली आहे, जवळजवळ 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शिवण क्लाससाठी लागणारा हा टेप आहे, हा मेजरिंग टेप आहे. टेपमध्ये बरेचसे वेगवेगळे टेप येतात आणि बऱ्याचशा महिलांचे मला मध्ये कॉल आले होते की टेप जर तुमचा व्यवस्थित नसेल किंवा मेजरिंग व्यवस्थित नसेल, टेपमध्ये सुद्धा अर्धा अर्धा इंचाचा फरक असतो. तर बऱ्याचशा महिलांना मी टेपसुद्धा पाठवले आहेत आणि टेप तुम्ही त्यांनी त्या महिलांनी टेपवरती टेप लावून सुद्धा जवळजवळ अर्धा ते 0.75 इंचाचा फरक काढलेला आहे. पेपर पॅटर्न सोबत सुद्धा मी टेप देत असते, कारण बऱ्याचशा महिलांना अडचणी आल्या, त्या महिलांनी पहिल्यांदा माझ्याकडनं पेपर पॅटर्न मागवले आणि त्यानंतर जेव्हा अडचणी आल्या तेव्हा दुसऱ्यांदा त्यांनी जेव्हा पेपर पॅटर्न मागवले, जसे की पहिल्यांदा कटोरी ब्लाऊजचे मागवले, दुसऱ्यांदा प्रिन्स कट, तर त्यासोबत मी टेपसुद्धा दिलेला आहे. ज्या महिलांना अडचण आली त्याच महिलांना मी टेप दिलेला आहे. आणि तुम्हाला जर असाच टेप हवा असेल अगदी परफेक्ट तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपलं जे साहित्य आहे पेपर पॅटर्न म्हणजे जे शिवण क्लासला लागणारं साहित्य आहे त्यासोबत आपण हा टेप फ्रीमध्ये म्हणजे त्याच्यामध्येच येणार आहे. अगदी परफेक्ट मेजरचा टेप आहे. तर मी ह्या टेपविषयी माहिती सांगणार आहे. आपला जो टेप आहे तो एका साईडने अशा प्रकारे पांढरा असतो आणि दुसऱ्या साईडने कलरफुल असतो. कुठलाही कलर असतो, हाच कलर असेल असं नाही, वेगवेगळ्या कलरचे असतात. पण ही जी बाजू आहे ती एक नेहमी पांढऱ्या कलरची असते. तर आपल्याला पांढऱ्या कलरची जी बाजू आहे त्याच्यावरूनच आपल्याला मापं घ्यायचे आहेत. आता हा टेप इंच जी व्हाईट बाजू आहे, पांढरी बाजू आहे ती इंचावरती आहे आणि ही जी कलरची बाजू आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. ह्या साईडने मोजलं ना आपण तर 1 इंचापासून इंच सुरुवात होते.
आणि हा जो कलर आहे, आपण कलर बघतोय, ह्या कलरपासून जर मोजलं तर हे जे छोटे छोटे अंक आहे अगदी जवळजवळ लिहिलेले तर ते सेंटीमीटरमध्ये आहेत. तर आपण सेंटीमीटरमध्ये न शिकता इंचमध्ये शिकणार आहोत, कारण अगदी सोपी पद्धत असते इंचामध्ये, सेंटीमीटरमध्ये खूप क्रिटिकल असतं. तर मी तुम्हाला इंचामध्ये शिकवणार आहे. म्हणजेच आपल्याला व्हाईट साईडने म्हणजे पांढऱ्या साईडने टेपची सुरुवात करायची. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या कलरचे टेप पण मिळतात. तर टेपचे कलर ऑरेंज असेल असं नाही, पिंक, ब्लू असे वेगवेगळे कलरचे मिळतात. हे बघा, सेम आतला जो भाग आहे तो पांढराच असणार आहे, फक्त पाठीमागची जी बाजू आहे सेंटीमीटरची ती बाजू चेंज असणार आहे. म्हणून लक्षात ठेवायचं आहे, पांढऱ्या बाजूने आपल्याला मापं घ्यायचे आहेत, कलरच्या बाजूने नाही. जर तुम्ही सेंटीमीटरमध्ये काही मोजत असाल तरच आपल्याला ह्या कलरचा यूज करायचा, म्हणजे या कलरच्या साईडने यूज करायचा आहे. तर टेपमध्ये पण खूप प्रॉब्लेम असतात, जसं की मी तुम्हाला सांगितलं की बऱ्याचशा महिलांनी टेप घेतलेले आहेत आपल्याकडनं आणि त्यांचे अर्धा तर पावणे एक इंचाचा फरक आलेला आहे त्यांच्या टेपमध्ये आणि माझ्या टेपमध्ये. माझा हा जो टेप आहे अगदी परफेक्ट आहे. तर ह्या टेपवरून मी तुम्हाला आज मापक सांगणार आहे की बऱ्याचशा महिलांना पाव इंच हे कळत नाही, पाव इंचला पावणे एक इंच आणि पावणे एक इंचला पाव इंच असं सुद्धा म्हणतात. तर त्यासाठी मी तुम्हाला पाव इंच, 1 पॉईंट, 2 पॉईंट हे सगळं सांगणार आहे. म्हणजेच पाव इंचपासून तर 2 इंच, 1.5 इंच, 2.5 इंच, 1.75 इंच कसं मेजर असतं ते दाखवणार आहे. तर मी सर्वात आधी इथं रेषा मारून घेते. तर इथं मी रेषा मारून घेतलेली आहे. तर हा जो टेप आहे ही झिरोपासून आपल्याला सुरुवात करायची असते. इथून जर आपण हे मोजलं तर 1 इंच येतं. इथून ह्या कॉर्नरपासून आपल्याला मोजायचं असतं, तर 1 इंच म्हणजे इतकं. तर मी तुम्हाला इथं दाखवते 1 इंच कसं मोजायचं. आता बऱ्याचशा ताई ते 1 इंच कसं मोजतात, हे जे स्टीलची पट्टी आहे ही फोल्ड करतात आणि इथून मोजतात, किंवा मोजताना ही जी बाजू आहे ही साईडला असं काढून मोजतात, पण फक्त ते अर्धा इंच भरतं. बघू शकतात अर्धा इंचचा इथं पॉईंट दिलेला आहे. ही जी मोठी रेष आणि बाण दिलेला आहे हा अर्धा इंचचा, म्हणजे इथून आणि ही जी मोठी रेष दिसते हा बाण, हे अर्धा इंच झालं. आणि इथून तर हे 1 इंच, इथून हा कॉर्नर आहे, इथून तर हे 1 इंच. लक्षात आलं तुमचं? इथून तर हे अर्धा इंच, जर बाणची मोठी रेषा दिसते ह्या कॉर्नरपासून ह्या बाणची रेषेपर्यंत अर्धा इंच आहे आणि ह्या कॉर्नरपासून तर हे जे 1 इंच लिहिलेलं आहे तिथपर्यंत 1 इंच आहे. आता समजा तुम्हाला पाव इंच मोजायचे तर इथं कळत नाही आपल्याला स्टीलची पट्टी असल्यामुळे, तर पाव इंच कसं मोजायचं आहे, 1 इंच 1 आणि 2 पॉईंट. जे 1 इंचची जी लाईन आहे आपली मेन लाईन, ती 1 इंचची लाईन आणि 1 आणि 2 रेषा, ज्या लहान लहान 2 रेषा आहेत, 1 इंच नंतर ज्या लहान 2 रेषा आहेत ते 0.75 इंच होतं. तर मी इथं तुम्हाला दाखवणार आहे.
तर सुरुवात बघू शकता मी कुठून केलेली आहे, कापडवरती सुद्धा अगदी पॉईंटपासून. तर हे झालं 1 इंच आणि इथं झालं अर्धा इंच. हे अर्धा इंच आहे आणि हे 1 इंच आहे. हे जे आहे हे 1 इंच आहे, अर्धा इंच 1 इंच. आता तुम्हाला 0.75 इंच तर मी दाखवलं तुम्हाला कसं टीक करायचं. आता हे 1.25 इंच, हे आहे 1.25 इंच, इथून आहे 1.5 इंच, 1.75 इंच, 2 इंच, असे हे माप आहेत. हे जे घेतलं आपण हे अर्धा इंच घेतलं, कारण ही जी पट्टी आहे हे फोल्ड, तर इथून आपल्याला किती घ्यायचं आहे अर्धा इंच. आणि तुम्हाला जर 0.75 इंच घ्यायचं असेल तर कसं मोजायचं, ह्या पट्टीपासून, ही जी पट्टी आहे ह्या पट्टीपासून तर ही जी मोठी रेषा दिसते आपल्याला 1 इंचच्या आतली रेषा, ते 0.75 इंच होतं. ठीक आहे, ह्या कॉर्नरपासून तर ही जी रेषा आहे पहिली रेषा मोठी, तिथं तुम्हाला 0.75 इंच हे माप मिळत असतं. तर मी इथं दाखवलंय तुम्हाला 1.75 इंचापर्यंत. तर इथं आपण 1.75 इंच, हे 2 इंच, तसंच 2.25 इंच कसं येणार, 2 इंच म्हणजे 2, जिथं 2 नंबर लिहिलेला आहे तिथं 2 इंच आणि 2 रेषा, हे 2.25 इंच झालं. 2.5 इंच म्हणजे 2 रेषा, 2 इंच आणि जी मोठ्या बाणची रेष दिलेली आहे तिथं ते 2.5 इंच. इथून जे आहे हे 2.5 इंच आहे. कॉर्नरला दिसतंय, हा कॉर्नरपासून मी पकडलेला आहे. आणि ही जी बाणाची रेषा आहे ती अर्धा इंचची असते, म्हणजे इथून तर इथपर्यंत जर पकडलं आपण तर हे 2.5 इंच होतं. इथून इथपर्यंत जर पकडलं तर 2.75 इंच होतं, म्हणजे 2 रेषा, अर्धा इंच आणि 2 रेषा. 2 रेषा म्हणजे मोठी रेष दिसत असेल तुम्हाला, बिना बाणाची मोठी रेष म्हणजेच 2.75 इंच. 3 इंच, परत 3.25 इंच घ्यायचं असेल तुम्हाला लक्षात येत नसेल तर ही एक लाईन सोडायची, 3 इंचानंतरची एक लाईन सोडायची आहे आपल्याला. आणि जी मोठी लाईन आहे बिना बाणाची ती 3.25 इंच येणार आहे. आणि 3.5 इंच म्हणजे ही बाण जो दाखवलेला आहे आपण, मोठी रेषा आणि बाण दाखवलेला आहे ते 3.5 इंच. तसंच 3.75 इंच मी तुम्हाला दाखवणार आहे. 3.75 इंच म्हणजे 4 इंचच्या आतील जी एक लाईन आहे किंवा 3.5 इंचची जी मोठी लाईन आहे तिच्यानंतर एक लाईन सोडून हे 3.75 इंच होतं, नंतर 4 इंच. असेच आपल्याला हे मापं टाकायचे. 1.75, 1.5, मी 1.25 हे माप तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशाच पद्धतीने हे मेजरमेंटचे मापं घ्यायचे. टेप जर तुमचा अगदी परफेक्ट असेल तर ब्लाऊजची कटिंगसुद्धा परफेक्ट होते. जर टेपमध्ये थोड्या काही तुमच्या प्रॉब्लेम असतील तर कटिंगसुद्धा चुकते आपली आणि मापंसुद्धा चुकतात. जर तुम्हाला हवं असेल किट, शिवण क्लासला लागणारं साहित्य, तर तुम्ही मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. टेप त्यामध्ये येतोच, म्हणजे सगळं साहित्य येणार तुम्हाला. टेप, पेन, कात्री, इरेजर, पेन, पेन्सिल, नोटबुक आणि आर्महोल कर्व, फ्रेंच कर्व हे सगळं तुम्हाला त्यामध्ये मिळून जाणार आहे. तर इथं मी तुम्हाला मापं घेऊन दाखवलेले आहेत. तर हे टेपचे मापं आहेत आणि टेपविषयी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बऱ्याचशा ताई म्हणतात की 1 मीटर 80 सेंटीमीटर हे कसं मोजायचं. बऱ्याचशा ताईंचे मला कॉल पण येतात की आम्हाला टेपविषयी माहिती द्या, आणि मी आधीसुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता टेपविषयी माहितीचा. तर तुम्हाला जर आता ब्लाऊज पीस मोजायचं आहे तर ब्लाऊज पीस मोजताना हा जो पांढरा भाग आहे हा नाही मोजला तरी चालेल, सेंटीमीटरवर मोजायचा असेल तर हे जे लहान लहान अंक दिसत आहेत तुम्हाला तर हे सेंटीमीटरचे अंक आहेत. तर इथून आपल्याला आता समजा हे ब्लाऊज पीस आहे माझ्याकडे, ही रुंदी आहे ब्लाऊज पीसची, तर ही मोजून घेणार आहोत. तर हा जो पॉईंट आहे इथून आपल्याला मोजायचा आहे, या पॉईंटपासून तर इथपर्यंत जेवढं काही तुमचं ब्लाऊज पीस असेल तेवढं. आता हे लहान आहे कापड, जर ब्लाऊज पीस तुमचं 65 सेंटीमीटर, 80 सेंटीमीटर, 75 सेंटीमीटर असं पीस असतं. असं नाही की 70-80 असतं, 62-65 सेंटीमीटरसुद्धा जे देणे घेण्याचे पीस असतात आपले आलेले ते खूप कमी असतात, त्यामध्ये ब्लाऊज बसत नाही. तर जे आपण ब्लाऊज पीस विकत घेतो ते आपल्या पद्धतीने घेतो 80 सेंटीमीटर 50. तर तुम्हाला जर एखादं कस्टमरचं ब्लाऊज आलं आणि त्याचं पीस मोजायचं आहे तर ते पीस मोजताना नेहमी ह्या कॉर्नरपासून तर असं जेवढं काठाच्या साईडला पीसची बाजू असेल तर ते मोजायचं आहे. जेवढं आला, आता इथं हे जे कापड आहे हे 63 सेंटीमीटर येतं आहे, असंच तुमचं 70 सेंटीमीटर 80 सेंटीमीटर मोजायचं कसं आहे मी पुन्हा एकदा सांगते. हे जे लहान अंक दिसत आहेत तुम्हाला 1 2 3 अगदी जवळजवळ हे अंक हे नाही, हे इंचेसमध्ये आहेत आणि हे सेंटीमीटरमध्ये आहेत. आणि समजा 1 मीटर जर कापड हवं असेल तुम्हाला तर कसं मोजायचं, 1 मीटर कापड म्हणजे या कॉर्नरपासून तर 100 सेंटीमीटर हा तुमचा 1 मीटर होतो. तर टेपविषयी माहिती बघितलेली आहे आणि मी तुम्हाला इंचेसमध्ये सांगितले 1 मीटरमध्ये 1 मीटर म्हणजे आपलं 40 इंच होतं. 40 इंच म्हणजे 1 मीटर आणि सेंटीमीटरमध्ये 100 सेंटीमीटर म्हणजे 1 मीटर. सेंटीमीटर म्हणजे हा कलरचा जो टेप असतो, कलरची बाजू असते, जे लहान लहान अंक असतात ते सेंटीमीटरमध्ये असतात. आणि हे जे अंक आहेत मी ते तुम्हाला दाखवलं 1 इंच, 0.75 इंच, हे जे मोठे मोठे अंक आहेत हे 39 ते 40 इंच आलं तर आपलं 1 मीटर कापड पूर्ण होतं. तर अशी ही टेपविषयी माहिती झालेली आहे आपल्याला आणि मला वाटतं सगळ्यांना लक्षात आली असेल मी टेपविषयी जी माहिती सांगितली सगळ्यांना समजलं असेल. आणि ज्यांना कुणाला समजलं नसेल किंवा काही डाऊट असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावरती मी तुम्हाला एक डाऊट सेशन घेणार आहे, तर त्याच्यामध्ये सविस्तर सगळी माहिती देणार आहे. आज तर मी कुणाचे डाऊट क्लिअर करू शकत नाही, कारण डाऊट क्लिअर केले तर मी जे शिकवणार आहे ते मागे पडेल. तर डाऊटसाठी मी सेपरेट एक सेशन घेणार आहे, 1 किंवा 2 घेईल, जसं जास्त कमेंट असतील तर मग मला 2 पण घ्यावे लागतील. तर इथं आपण टेपविषयी अगदी सोपी आणि सविस्तर माहिती बघितलेली आहे. मशीन, आता मशीनविषयी पण बऱ्याचशा महिला म्हणतात की मशीन हे सगळ्यांना चालवता येतं आणि प्रत्येकाच्या घरी मोटर असते. आता माझं जे मशीन आहे ते मोटरचं आहे, साधं नाही, त्यामुळे मी चालवून दाखवलेलं नाही तुम्हाला. आणि जर तुम्हाला येत नसेल तर आधी पॅन्डलवरती आपल्याला प्रॅक्टिस करायची, एखादा जुना कापड घ्यायचा आहे, त्याच्यावरती टिपा टाकायच्या आहेत आणि मग मशीनला सुरुवात करायची आहे. बऱ्याच महिला आहेत की त्यांना मशीन चालवता येत नाही मोटरची, तर पॅन्डलने चालवलं तरी चालेल, पण पहिल्यांदा प्रॅक्टिस आपल्याला जुन्या कापडावरती टिपा टाकूनच सुरुवात करायची, जेणेकरून क्रॉसमध्ये टीप आली किंवा कशी टीप आली तरी ते आपण नंतर शिकू शकतो. तर इथं ही टेपविषयी माहिती पूर्ण झालेली आहे. आता ब्लाऊजविषयी मी माहिती देणार आहे. तर फोर टक्स ब्लाऊज मी तुम्हाला आता मगाशी जसं म्हणली होती की आपल्याकडे ब्लाऊज आहेत, मी तुम्हाला एक पॅडेड ब्लाऊज दाखवलं, तसंच हे ब्लाऊजचा प्रकार आहे तो हाफ नेट प्रिन्सेस कट आहे. पाठीमागेही दाखवते मी तुम्हाला, पाठीमागे हुकलूक तयार केलेले आहे. पाठीमागचा गळाही बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा पाठीमागचा गळा पण आहे आणि पुढचाही बघू शकता, पुढचाही खूप छान आलेला आहे गळा. तर इथं मी पाठीमागे डिझाईन तयार केलेली आहे. तर नेटचं असल्यामुळे प्रेस करता येत नाही, तर अशा पद्धतीने हा पाठीमागचा गळा आहे. आणि हे पण ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला, हे प्रिन्सेस कट आहे. रेग्युलर आपलं जे प्रिन्सेस कट असतं, 2 पीस प्रिन्सेस कट तसं आहे. पॅडेडचे मापं घेताना थोडं कन्फ्युजन होतं, तर मी ह्यासाठी हे पीस घेतलेलं आहे आणि तुम्हाला आज मापणे मी मापं कसे घ्यायचे ते उद्या दाखवणार आहे. आज तर तुम्हाला सर्व ब्लाऊजविषयी माहिती देणार आहे. असेच फोर टक्सचे कटोरीचे सुद्धा ब्लाऊज असतात. तर इथं जे पार्ट आहेत ब्लाऊजचे, कटोरी ब्लाऊजचे म्हणले तर 5 पार्ट येतात. 5 पार्ट म्हणजे पाठीमागचा भाग, मुंडा, क्रॉसपट्टी, बाही, कटोरी असे 5 पार्ट येतात. प्रिन्सेस कटचे म्हणले तर ते मी मोजून दाखवते तुम्हाला, 4च पार्ट येतात, ते पण 2 पीसमध्ये. आणि 3 पीसमध्ये राहिलं म्हणजे क्रॉसपट्टीचं, ते जर असेल तर 5 पार्ट येतात त्याला पण. तर हे 2 पीस प्रिन्सेस कट आहे. हा आहे पाठीमागचा भाग, हा जो गळ्याच्या साईडचा आहे हा पुढचा भाग आहे. झाले 2 भाग, कटोरी तिसरा भाग आणि बाही म्हणजे स्लीव्ज हा चौथा भाग. तर प्रिन्सेस कट हे 4 पार्टने आपलं ब्लाऊज तयार होतं, कटोरी हे 5 पार्टने तयार होतं. फोर टक्स पण 4 पार्टने, फोर टक्स 4 कसं, पाठीमागचा भाग असतो, पुढचा पार्ट असतो, क्रॉसपट्टी असते 3 झाले आणि बाही, असं 4 भाग. आणि हे हाफ नेट प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा सेम असतं, त्यामध्ये हा वरचा भाग वेगळा असतो, अस्तरचा वेगळा असतो, म्हणजे अस्तरचा वरचा भाग वेगळा, कटोरीचा वेगळा, बाहीचा वेगळा, याला डबल कटिंग करावी लागते. तर हे सुद्धा आपण बघणार आहोत.
तर कटोरीचं दाखवते मी तुम्हाला आता. जसं हे तुम्हाला दाखवलं की याचे 4 पार्टमध्ये आपलं हे ब्लाऊज तयार होतं. मापं कसे घ्यायचे मी तो तुम्हाला दाखवणारच आहे. तर मापांचा व्हिडिओ आपण पुढचा बनवणार आहोत. दुसरा दिवस जो असणार आहे तो मापं कसे घ्यायचे त्याच्यावरती असणार आहे आणि त्याच्यामध्ये किती इंच प्लस करायचे, किती इंच वाढवायचे ते मी डायग्राममध्ये सगळं सांगणार आहे तुम्हाला. तर हा आहे आपला 2 पीस प्रिन्सेस कट कटोरी ब्लाऊज आहे हा. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी याला वेअर केलेला आहे. ह्या ब्लाऊजला अतिशय सुंदर बसतो. काखेची टीप पण बघू शकता तुम्ही, अगदी समोरासमोर आहे. काखेची टीप सुद्धा समोरासमोर आहे. आता हा कटोरी ब्लाऊजचे मी पार्ट दाखवणार आहे तुम्हाला किती पार्ट असतात. तर कटोरी ब्लाऊज आहे हा, कॉटनचा पीस आहे हा आणि अस्तर सुद्धा कॉटनचाच मी यूज केलेला आहे. तर आता पार्ट मोजून दाखवते मी तुम्हाला. हा आहे पाठीमागचा भाग कटोरीचा. मी तुम्हाला मगाशी दाखवलं ते 2 पीस प्रिन्सेस कट म्हणजे बिना क्रॉसपट्टीचं प्रिन्सेस कट. तर माझ्याकडे जेवढे ब्लाऊज आहेत तेवढे दाखवते. डिझाईनचे भरपूर शिवलेले आहेत लहान ब्लाऊज आणि मी शिवल्यानंतर देऊन देते, कारण मी बाहेरचे ब्लाऊज शिवत नाही आणि तेवढा वेळ नसतो आपल्याकडे बाहेरचे ब्लाऊज शिवायला. पेपर कटिंग, आपले व्हिडिओ आणि ज्यांना मी पेपर कटिंग पाठवलेले आहेत त्यांचे कुठपर्यंत आपले पेपर पॅटर्न पोचले आहेत, कुठल्या पोस्टात आहे, हे सगळं चेक करत असते. त्यामध्येच माझा पूर्ण वेळ जातो आणि पेपर कटिंगमध्ये सुद्धा, पॅकिंगमध्ये. तर असा हा पाठीमागचा भाग आहे कटोरी ब्लाऊजचा, हा पाठीमागचा भाग आहे. आता पुढचा भाग बघूयात. हा पाठीमागचा भाग एक झाला, मुंड्याचा पार्ट दुसरा, कटोरी 3, क्रॉसपट्टी 4 आणि बाही 5. तर याची बाही मोठी आहे. ही जी स्लीव्ज आहे ही कोपरपर्यंत आहे. अगदी सुंदर हा ब्लाऊज बसतो, कुठंही प्रॉब्लेम येत नाही, काखेमध्ये फुगा येत नाही, खूप छान बसतो हा ब्लाऊज. तर असे हे आपल्या कटोरी ब्लाऊजचे 5 पार्ट. तसेच मी तुम्हाला 4 टकचे पण सांगितले. तसेच जसे जसे आपले वेगवेगळे ब्लाऊज आहेत, 3 पीस प्रिन्सेस कट सांगितला. 1 टक्समध्ये तर तुम्हाला फक्त 2च पार्ट मिळतात आणि बाही तिसरा. 1 टक्समध्ये कसं असतं मी तुम्हाला दाखवते. 1 टक्स पण 2 प्रकार येतात, क्रॉसपट्टीवाला 1 टक्स आणि बिना क्रॉसपट्टीवाला 1 टक्स. तर शक्यतो बिना क्रॉसपट्टीचाच 1 टक्स अतिशय सुंदर बसतो. तर हा जो ब्लाऊज आहे हा प्रिंटेड आहे आणि याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. बऱ्याचशा खूप कमेंट होत्या आपल्याला की प्रिंटेड ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवा, तर त्याच्यावरून मी हा ब्लाऊजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि प्रिंटेड जे कापड असतं त्यामध्ये शक्यतो 1 टक्सच ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. बऱ्याचशा महिला प्रिन्सेस कट पण शिवतात आणि त्याचे मला फोटो पण पाठवतात, पण जशी 1 टकची फिनिशिंग येते किंवा डिझाईन अगदी परफेक्ट येते तशी डिझाईन प्रिन्सेस कटमध्ये जमत नाही. कुठंतरी साईडला राहून जाणार, कुठंतरी साईडला गळा मागे पुढे होणार, तसं 1 टक्समध्ये होत नाही. 1 टक्समध्ये बघू शकतात गळ्याची रुंदी कशी कमी करायची ते सुद्धा मी त्यामध्ये दाखवलेलं आहे. तर हा 1 टक्स ब्लाऊज आहे, गळाही बघू शकता अतिशय सुंदर आहे.
हा सुद्धा ब्लाऊज मी वेअर करून दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये. पिंक कलरची चंद्रकोर साडी आहे, त्यामध्ये मी हा ब्लाऊज घातलेला आहे, त्या साडीवरचा आहे. तर याच्यासुद्धा बाह्या स्लीव्ज, लहान स्लीव्जची डिझाईन दिलेली होती, पण मला मोठी स्लीव्ज आवडते म्हणून मी थोडा हा जो कापड आहे हा प्लेन घेतलेला आहे. तर कटिंग आणि स्टिचिंगमध्ये मी दाखवलेलं आहे. ह्या व्हिडिओची कटिंग म्हणजे ह्या ब्लाऊजची व्हिडिओची कटिंग स्टिचिंग बघितली नसेल तर तुम्ही नक्की बघा ब्लाऊजची. तर व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे की कशी स्टिचिंग करायची किंवा कशी कटिंग करायची. पेपर पॅटर्न असेल तर पेपर पॅटर्न कसं ठेवायचं किंवा बिना पेपर पॅटर्नचं तर मी आता तुम्हाला सांगणारच आहे. तर सर्वात सोपा जो ब्लाऊज आहे तो वन टक्स आहे आणि सगळ्यात जास्त शिलाई त्याला मिळते. कारण प्रिंटेड ब्लाऊजला बऱ्याचशा महिला काय करतात की आम्हाला व्यवस्थित परफेक्ट बसला पाहिजे, जी डिझाईन आहे ती परफेक्ट आली पाहिजे. तर वन टक्समध्ये अतिशय सुंदर असे ब्लाऊज बसतात. माझे बरेचसे ब्लाऊज आहेत ते वन टक्स आणि प्रिन्सेस कट, काही ब्लाऊज कटोरीचे, सगळे प्रकाराचे मी शिवत असते आणि घालत पण असते. तर इथं हा आहे, याला पार्ट मी दाखवते तुम्हाला. हा आहे पाठीमागचा भाग. आता पाठीमागचा भाग दोन येतील तसे, कारण का, कारण मी हुकलूक पट्टी पाठीमागे घेतलेली आहे. तर पाठीमागचा भाग एकच पकडू आपण, पुढचा भाग एक, असे दोन भाग झाले आणि बाह्या तीनच पार्ट मिळतात. जे आपले वन टकचे ब्लाऊज आहेत त्याला फक्त 3 पार्ट लागतात. अतिशय अगदी 10 मिनिटात आपण हे ब्लाऊज शिवू शकतो, अगदी 10 मिनिटात, जास्त वेळ लागत नाही. अस्तरचं असेल तर 20 ते 25 मिनिटं, पण बिना अस्तरचं असेल ना अगदी 10 मिनिटात शिवून तयार होतो आपला ब्लाऊज. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजविषयी माहिती दिलेली आहे. आता ब्लाऊजवरून मापं कसे घ्यायचे त्याचा डायग्राम आणि कशा पद्धतीने तुम्ही वहीमध्ये डायग्राम काढायचा आणि कशा पद्धतीने लिहायचा ते मी सविस्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आधी तर मी तुमचे आजचा जो आपण लाईव्ह सेशन घेतलेला आहे याचे तुमचे काही डाऊट असतील तर ते डाऊट आधी मी क्लिअर करणार आहे आणि नंतरच पुढचं सेशनला जॉईन करणार आहे. म्हणजे सेकंड डेजला दुसरा दिवस आपण नंतर जॉईन करणार आहोत. कारण कसं आहे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे, प्रत्येकाचे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर मी दिलेच पाहिजे असं मला वाटतं. आणि अशा पद्धतीने आज आपण अगदी सोप्या पद्धतीने टेपविषयी माहिती आणि ब्लाऊजला किती पार्ट असतात, किती पार्ट आपले ब्लाऊजचे असल्यावरती जॉईन करून आपला ब्लाऊज तयार होतो. वन टक्सला 3 पार्टने आपला ब्लाऊज तयार होतो, 3 पार्ट जोडले की ब्लाऊज तयार होतो. कटोरीचा 5 पार्ट जोडले की आपला ब्लाऊज तयार होतो. 2 पीस प्रिन्सेस कटला 4 पार्ट जोडले की आपला ब्लाऊज तयार होतो. 4 टक्समध्ये पण 4 पार्ट असतात, ते पण आपला ब्लाऊज तयार होतो. 3 पीस प्रिन्सेस कटमध्ये पण 5 लागतात आणि 1 टक्समध्ये फक्त 3 पार्ट लागतात. अगदी सोपा आणि सरळ ब्लाऊज म्हणजे 1 टक्स आहे आणि शिवायलाही सोपा आहे. ब्लाऊज अंगातही खूप सुंदर बसतो, कुठेही प्रॉब्लेम येत नाही.
तर आजचं सेशन आपण इथंच संपवणार आहोत. आणि ज्यांना कुणाला आपले पेपर पॅटर्न हवे असतील, अशा बऱ्याचशा ताई असतात की त्यांना शिवायची खूप आवड आहे आणि क्लासमध्ये लक्षात येत नाही किंवा क्लास केलेला आहे तरीही लक्षात येत नाही, कटिंग जमत नाही, अशा ताईंसाठी आपल्याकडे पेपर पॅटर्न उपलब्ध आहेत. आणि जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत आपल्याकडे. तर अशा प्रकारे हा वॉटरप्रूफ फॅब्रिक येतो, हा पाण्यात टाकला तरी भिजत नाही. मी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे पाण्यात भिजवून पण. अगदी पाण्यात तुम्ही 2 मिनटं 3 मिनटं भिजून ठेवा तरी त्याला काही होणार नाही, सगळं पाणी त्याचं गळून जातं, पाण्यापासून अगदी मोकळा होऊन जातो हा कापड. तर पेपर पॅटर्नवरती सध्या 10% डिस्काउंट आहे. कुठल्याही प्रकाराचे तुम्ही पेपर पॅटर्न घेतले तरी तुम्हाला 10% डिस्काउंट मिळून जाईल. कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, Sabyasachi 1 tucks, 3 piece princess cut, बोटनेकमध्ये सुद्धा तिघही प्रकार आहेत. ड्रेसचे पेपर पॅटर्न आहेत आपल्याकडे, त्याच्यावरती पण 10% सध्या डिस्काउंट आहे. नऊवारी साडींचे पेपर पॅटर्न आहेत, त्याच्यावरती पण 10% डिस्काउंट आहे. आणि पेपर पॅटर्नसोबत 10% डिस्काउंट प्लस तुम्हाला कोपरपर्यंत डिझाईनचे बाह्या, जसं माझी डिझाईनची बाही मी तुम्हाला दाखवलेली कोपरपर्यंत, हा जो ब्लाऊज मी वेअर करून दाखवते त्याला बिलकुल चुन्या वगैरे पळत नाही, तसेच ह्या मोठ्या बाहीवरून पण बिलकुल पडणार नाही. फक्त मापं वगैरे व्यवस्थित टाकायचे असतात. पुन्हा मी एकदा सांगते की टेपमध्ये जर तुमचा प्रॉब्लेम असेल, तुम्ही मापं कितीही परफेक्ट टाका तर व्यवस्थित ब्लाऊज बसत नाही. तर अशा पद्धतीने मी पेपर पॅटर्नसोबत अगदी 10% डिस्काउंटमध्ये हे 7 डिझाईनच्या बाह्या आणि 5 डिझाईनचे गळे अगदी फ्रीमध्ये देत आहे. ज्यांना कुणाला मागवायचे असेल त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आजचं सेशन आपण इथं संपूयात. बाय सगळ्यांना. आणि ज्यांचे डाऊट असतील त्यांनी मला कमेंटमध्ये लिहून पाठवायचे. तर असेच आपण लाईव्ह सेशनमध्ये हे वेगवेगळ्या प्रकाराचे ब्लाऊज शिकणार आहोत. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे डाऊटसुद्धा मी सगळे लाईव्ह सेशनमध्ये क्लिअर करणार आहे. बाय सगळ्यांना.